कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाचं जोरदार समर्थन करत संजय राऊत यांच्यावर सडकून टीका केली आहे. सकाळी 9 वाजताचा भोंगा वाजल्याशिवाय राहत नाही अशी उपरोधिक टीका करत त्यांनी नाव न घेता ठाकरे गटावर निशाणा साधलाय. प्रसिद्धीच्या हव्यासापोटी खोटे आरोप केले जात असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. सकाळी 9 वाजताचा भोंगा वाजल्याशिवाय काही जण राहत नाहीत. प्रसिद्धीची हाव त्यांना लागलेली आहे. प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोकांवर खोटे आरोप करण्यापलीकडे काहीही आता त्यांच्याकडे राहिलेलं नाही असं त्यांनी म्हटलंय. शिंदे साहेब बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन चाललेत आणि खरी शिवसेना ही कोणाची हे सांगण्याचं काम जनतेनं केलंय. 6 महिन्यांपूर्वी जनतेच्या कोर्टात गेलो आणि जनतेनं आम्हाला न्याय दिला. शिवसेना टिकवण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं आहे आणि बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना कशी टिकवली पाहिजे हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीमधून दाखवून दिलंय. ज्यांनी शिवसेना काँग्रेसकडे गहाण ठेवली, काँग्रेसच्या दावणीला बांधली, तेच आज शिंदे साहेबांवर बोलतात. यांना फक्त प्रसिद्धी हवी आहे, त्यामुळं अशा अनेक जणांवर अनेकदा कानाडोळा करावाच लागतो असं देखील त्यांनी टीका करताना म्हटलं आहे.
आपण सांगतो की बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारा आमचा शिंदे साहेब. बाळासाहेबांची शिवसेना कशी आपली टिकली पाहिजे, हिंदुत्वाचे विचार कसे टिकले पाहिजे, हे शिंदे साहेबांनी जनतेला दाखवून दिलेलं आहे. आणि जनतेने न्याय दिलेला आहे शिवसेनेला. आणि कोण मोठं कोण छोटे सर्वांना माहिती आहे. म्हणून शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचा विचार घेऊन चालणारे हो, या लोकांनी गहाण ठेवली हो शिवसेनेला या पक्षाकडे. हे काँग्रेसने कायमचा विरोध केला शिवसेनेला, ते काँग्रेसच्या दावणीला मानेल तुम्ही आणि शिंदे साहेबांबरोबर बोलताय, शिवसेनेबरोबर बोलताय, हे सर्व चुकीचं आहे. यांना प्रसिद्धीचा हाव लागलेला आहे, म्हणून याच्या कानाडोला केलेला बरा आहे.